नमस्कार सगळ्यांना, मी निलिमा तुमचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे फौजी वाईफ निलिमा. तर आज वातावरण एकदम छान होतं आणि ड्युटीवरून पण टाईम मिळाला होता आज थोडा आणि आमच्याकडे थोडा पावसाचं वातावरण पण सांगितलेलं आहे खूप, त्यासाठी मग आधीच खरेदी करून घेऊ म्हटलं जे लागणार आहे ते, कारण पावसाचं वातावरण जर का झालं तर इकडे डायरेक्ट सगळीकडे पाणीच पाणी असतं, कशालाही वेळ नसतो डायरेक्ट बाहेर जायला. हे आहे बस स्टँड, जिथे मी प्रिशाला रोज स्कूलला ड्रॉप करण्यासाठी सोडायला येते. तिथे सीट वगैरे पण दिलेले आहेत बसायला. आणि इकडे मला जर का काही एमर्जन्सी सामान लागला तर तिथे दुकान पण आहेत. हे आहे आमचं एंट्री गेट, जे मेन गेट असतं ते. त्याच्यानंतर इथे काही गावात वगैरे जायचं राहिलं किंवा मार्केटला वगैरे मी जेव्हा एकटी असते तेव्हांचं आहे हे बस स्टँड तुम्हाला मागे दिसलं ते. त्याच्यानंतर आता आम्ही निघालो जायला. तर चला आता तुम्हाला नेक्स्ट दाखवते पुढे. त्याच्यानंतर हा रस्ता जो जातो आहे तो आम्ही आधीचे जे आमचं रूम होती ना तिकडे जाण्याचा रस्ता आहे, ते तुम्हाला मी पुढे दाखवेलच. त्याच्यानंतर आता इकडे लागलं मार्केट. इथे खूप काही दुकानं आहेत, पण आपल्याला लँग्वेज प्रॉब्लेम जास्त येत असतो. इथे फ्रूटचे दुकान आहेत सगळे, भाजीपाला वगैरे पण आहे, पण एवढं महाग असतं ना, खूप महाग आहे इकडे. आता पोहोचलो आम्ही फायनली मॉलला. एकदम छोटंसं मॉल आहे पण वस्तू मिळून जातात तिथे सगळं काही, त्याच्यामुळे काही अडचण राहत नाही. इकडे आधी त्यांनी बॅग जमा करून घेतात ते, तिकडे बॅग जमा केली. त्याच्यानंतर इकडे घेतले मी प्रिशासाठी ब्रेड, कारण तिला नाश्त्याला लागतात किंवा तिला जेव्हा ती भाजीपोळी तिला नाही खायची राहिली तेव्हा मग तिला लागतातच ते देण्यासाठी. त्याच्यानंतर माझी एक फ्रेंड आहे इथे, तिला मिसळपाव पाहायची होती की तुमच्या महाराष्ट्राची मिसळपाव कशी आहे ते दाखवजो म्हणे एक एक वेळेस यूट्यूबवर तू जर का दाखवशील, असं सांगण्यामध्ये काही समजणार नाही, पण तू जेव्हा रेसिपी दाखवशील तेव्हा एकदम समजून जाईल, म्हणून त्यासाठी घेतला. त्याच्यानंतर गूळ साखर घेतली, कारण आपण उपवासाचं काही ना काही करतच असतो. मी बर्फी पण दाखवली होती एक वेळेस मागे, तेव्हा मग त्याच्यासाठी साखर गूळ लागतच असतो. त्याच्यानंतर घरातले मसाले वगैरे पण संपलेले होते, ते पण घेतले. त्याच्यानंतर आपलं किचनचंच सामान असतोच, आपण गेलो म्हणजे काही ना काही सामान निघतोच किचनचा, तर मीठ वगैरे पण घेतलं. आणि आपलं लेडीज अशी असते की जे काही दिसलं की एक वस्तू घ्यायची असते आणि दुसऱ्या वस्तू पण घेतल्याच जातात आपोआप. आपण यादी केलेली असते, लिस्ट काढलेली असते, तरी पण लिस्टनुसार जास्त आपला सामान घेतलाच जातो. त्याच्यानंतर इथे घेतला मैदा, कारण पनीरची भाजी असली किंवा काजू करी वगैरे अशा दुसऱ्या भाज्या असतात ज्या स्पेशली असतात त्यांच्यासाठी मग तंदुरी लागतेच, त्याच्यासाठी मग मैदा पण घेऊन घेतला, कारण ऐनवेळेस आपलं येणं होत नाही आणि तेवढं जमतही नाही त्यासाठी. आता इथे पाहत होते अजून काय घ्यायचं काय नाही, काही लक्षात येत नव्हतं. चला म्हटलं अजून तोपर्यंत अजून वरती गेले, तिकडे पण आहे, दोन तालवर आहे तो मॉल, तर तिथे गेलो आम्ही अजून वरती. इथं पाहत होते अजून काय घ्यायचं काय नाही, विचार करत होते तिथे खूप, कारण आपलं एकदम काय घ्यायचं काय नाही. त्याच्यानंतर इकडे आता येणार आहे पंधरा ऑगस्ट, त्यासाठी मग प्रिशाला लागेल तिला बॅच लावायला लागेल त्याच्यासाठी पाहत होती तिथे कोणतं घ्यायचं असं. काही एवढं काय घ्यायचं समजत नव्हतं, नेमका फ्लॅग घ्यायचा की काय घ्यायचं. मग त्याच्यात एवढ्या पा मी व्हरायट्या पाहत होती की कोणतं आवडतं आहे बुवा असं. पण मला हे आपला जो इंडियाचा जो आहे तेच आवडलं मला, भार आपला भारताचा नकाशा ते एकदम छान वाटत होतं खूप, कारण आपण फ्लॅग वगैरे सगळ्यांकडे पाहतच असतो, पण हे एकदम छान वाटेल तिच्या ड्रेस कोडवर जेव्हा लावेल आपलं छान वाटतं खूप. त्याच्यानंतर इकडे मी मॉप पाहत होती, आपला जो पोछा असतो घराला मारायचा तो पाहत होती, कारण माझा आहे ना पहिला थोडा लूज पडलेला होता, असे धागे वगैरे तुटत होते त्याचे. म्हटलं चला आता आलेलोच आहोत तर घेऊन घेऊ. पहिले मी कलरमध्ये घेतलेला होता, आता म्हटलं चला व्हाईट शेडमध्ये घेऊन या. त्याचा पण स्क्रू न होता तिथे, तर ती तिथे एक असतात ना वर्कर, ते आता त्याला स्क्रू वगैरे लावून देत होत्या. आता त्यांनी स्क्रू वगैरे तिथे फिट वगैरे करून दिला, त्याच्यानंतर घेतला. तर अजून वापस मी एक किचनसाठी एक वस्तू घेतलेली, कारण आपण जेव्हा बेसिंगच्या नळाजवळ जातो ना तेव्हा एकदम पाण्यामध्ये डायरेक्ट आपल्या नळाखाली जर का हात गेला ना तर डायरेक्ट आपल्या अंगावर पाणी येतं. त्यासाठी मी तिथे एक घेतलेली, म्हणजे शॉवरसारखं आहे ते, ते घेतलं. त्याच्यानंतर तिथे खरेदी वगैरे झाली, बिल वगैरे पे केलं. त्याच्यानंतर आलो इकडे भाजी वगैरे घ्यायला, कारण आता इकडे वातावरण थोडं खराब होणार आहे. मग त्याच्यानंतर तेव्हा बाहेर वगैरे निघणं होणार नाही जास्त, त्यासाठी म्हटलं चला आताच भाजी आपल्याला जे जे घ्यायचं आहे ते घेऊन घेऊ. त्याच्यानंतर पाहत होते मी बटाटे, इथं खूप सगळं भाजीपाला वगैरे आहे, पण एवढा महाग मिळतो ना की जास्त महाग आहे. तुम्हाला पहा तिथे लँग्वेज वगैरे दिसत असेल, आपल्याला काहीच लँग्वेज समजत नाही, फक्त आम्हाला जे हाफ वगैरे किंवा त्यांना हाफ वगैरे सांगितलं त्याच्यावरूनच पहा मी तुम्हाला दाखवते. तिथे तुम्हाला जर का कळली तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कळली का असं. त्याच्यानंतर वांगे वगैरे घेतली, त्याच्यानंतर इकडे टोमॅटो वगैरे, कारण आपल्याला घरात भाजीपाला वगैरे एकदम व्यवस्थित सेट करूनच ठेवावा लागतो. लहान मुलं असतात केव्हा काय करायला सांगतील त्याचा नेम राहत नाही. इथं भेंडी एवढी मोठी मोठी भेंडी होती, त्याच्या व्यवस्थित छोटी छोटी काढून वगैरे घेतली. भाजीपाला पण एवढा महाग आहे ना इकडे, आपल्याकडे तरी खूप रेट व्यवस्थित असतो, आपल्याकडे कसं आहे ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्हाला दाखवली ती अरबी होती, इकडे अरबीची भाजी पण मी तुम्हाला एखाद्या वेळेस दाखवेल. त्याच्यानंतर कांदे, इथं गाजर पण आहे ना एकदम ऑरेंज कलरचे गाजर असतात. त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं होतं की आमचा जो रस्ता आहे इकडे, तर इकडे होती आमची आधी क्वार्टर, जे आता सगळं तोडण्यात आलेलं आहे. तर चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, bye bye.